जय हनुमान बहुउद्देशीय सामाजिक संस्था केगाव आणि जोशी समाजाच्या वतीने भव्य गणेश मिरवणूक. माजी पालकमंत्री विजयकुमारजी देशमुख आणि मराठा महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, अमर पुदाले, राजू आलुरे, विनय ढेपे यांच्या हस्ते श्री गणेशाची महापूजा. यावेळी प्रमुख उपस्थिती उदय भोसले पाटील, सुभाष चौगुले, शिवाजी तात्या भोसले पाटील, वसंत सरोदे छत्रपती पुरस्कार विजेते, ज्ञानेश्वर भोळे, नागनाथ पाटील, काशीनाथ दळवी, गोपाळ दळवी, बालाजी भोसले, सोमनाथ दोरकर, दामाजी सरवदे, छबू भोसले, बाबासाहेब चव्हाण, रमेश चौगुले, बाबासाहेब दोरकर, दाजी दोरकर, मारुती इगवे, राहुल गेजगे यांची प्रमुख उपस्थिती. तसेच मंडळाचे संस्थापक अध्यक्ष युवराज दादा भोसले, उत्सव अध्यक्ष नितीन दोरकर, उपाध्यक्ष महेश चव्हाण, जोशी समाजाचे अध्यक्ष संतोष दोरकर, उपाध्यक्ष राहुल सरवदे, शिवाजी भोसले, बाबा भोसले, नागनाथ भोसले, अमोल इगवे, पांडुरंग चव्हाण, नागनाथ भोळे, मारुती दोरकर, संभाजी भोसले, महेश भोसले, राहुल दोरकर, रणजित चौगुले, संतोष चौगुले, धोंडीबा सरोदे, राजू शिंदे, शैलेश लोंढे, अजित जाधव, रोहित भैया इगवे, श्याम भोसले, कैलास दोरकर पुजारी, पुणाजी इगवे, नारायण इगवे, अशोक भोसले, अमोल भोसले, राणू दोरकर, शाहू भोसले, उमेश सरोदे, राम भोळे तसेच केगाव आणि जोशी समाजातील ज्येष्ठ नागरिक व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित.